हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. Welcome to my channel. चला, आज सुट्टी आहे, घटस्थापना आहे वाटतं आज, त्यामुळे सर्वांना गव्हर्नमेंट सुट्टी आहे. तर मग आता सगळेच झोपलेले आहे. आज सध्या मीच उठले होते आणि ते पण उठलेले आहेत. तर म्हटलं आता चला चहा वगैरे घेऊ. इकडे संभाजीनगरमध्ये खूपच पाऊस चालू आहे. 8 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवते पाऊस कसा चालू आहे. तर त्याआधी मी तुम्हाला दाखवते माझी डेली रुटीनमध्ये. मी आता सर्वात पहिलं पाणी केलं आहे गरम आणि हे पाणी पिणार आहे. त्यानंतर मग मी चहा ठेवणार आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा गाईज, इथे आता सकाळचे 7 वाजले आहे आणि इथे चहा पण झाला आहे. आता हा चहा आम्ही दोघंच घेणार आहे, कारण मुलं झोपलेले आहेत. आमच्याकडे पाऊस पण खूप चालू आहे, त्यामुळे ते आज लवकर उठले नाही. त्यांना सुट्टी होती ना आज घटस्थापनाची, त्यामुळे. तर आता आजपासून मला वाटतं नवरात्राचे उपवास वगैरे पण चालू होणार आहे. आता बऱ्याच जणांना उपवास पण असतील, ज्यांना आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. मी काही उपवास वगैरे पकडत नाही, माझ्याकडनं होत पण नाही उपवास, त्यामुळे. तर आता दांडिया वगैरे पण असतात ह्या नवरात्रामध्ये, तर जशी खूपच मज्जा येते या नवरात्रामध्ये आजपासून. पण आता हा पाऊस पण एवढा चालू आहे, माहिती नाही आता कसं होईल, कारण आता 8 दिवस झाले सारखा असा एकदम धुधा पाऊस चालू आहे, खूपच पाऊस चालू आहे लगे. आता मी तुम्हाला दाखवते पाऊस पण कसा चालू आहे चहा घेतल्यानंतर. चला तर मी आता हा चहा यांना पण देते आणि मी पण घेते. हे बघा, आता हे पण आले आहे चहा घ्यायला, कारण पाऊस खूप पडतोय, त्यामुळे हे पण खूप लवकर उठलेले आहे, पण मीच उशिरा उठले. आता 7 वाजले आहे. तर हे बघा, आता आम्ही चहा आज बनवला आहे. आम्ही दोघंच पिणार आहे, कारण मुलं आता झोपलेली आहे त्यामुळे.
या सर्वजण चहा प्यायला. एकदम छान सुंदर असा चहाचा असा सुवास येतोय. आता चहा प्यायला आता थांबावंसं वाटत नाही, मी लगेच पिऊन घेतो. हा, एक नंबर चहा झालाय.
झालाय ना?
हो, मी पिऊ आता.
हां, प्या. मग आपण आता पाऊस बघू, चहा झाला की किती चालू आहे. तर हे बघा, आता चहा घेता घेता हे कसे फोन बघतायत आणि या फोनमध्ये ते सारखं फक्त आयफोन कोणता आलाय वाटतं नवीन, कोणता आलाय?
17.
17.
चालू आहे विचार 17 घेण्याचा. बघतोय आज डील चालू होणार आहे रात्री 12 वाजेच्या नंतर. तर जर आवडला सगळे फीचर वगैरे तर हा जो आयफोन आहे माझा, हा एक्सचेंज द्यायचा विचार चालू आहे.
तो अजून नवीनच आहे, त्याला 2च वर्ष झाले घेऊन, तरी पण हे सारखं ते नवीन आयफोन जो आला आहे 17 त्याचेच बघतायच फीचर काय आहेत काय नाही. आता माझ्याकडे नाही तर मला घ्यायला पाहिजे, पण ते त्यांच्यासाठीच बघू लागले. त्यांना खूपच आवडतो पहिल्यापासून आयफोन.
काही हरकत नाही, तू घे, मी वापरतो हा.
मग मलाच घ्यायचा आहे आता, तो तुम्हीच वापरा, आता मी नवीन घेणार आहे. हे बघा गाईज, मी तुम्हाला म्हटलं होतं आज खूप पाऊस चालू आहे. आज सकाळपासूनच पाऊस चालू आहे, 5 वाजेपासून. बघा तुम्ही तर बघू शकता किती पाऊस चालू आहे. हा डायरेक्ट गच्चीवरून पाणी चालू आहे आमच्या या.
बघा तुम्ही किती आवाज येतो आहे आणि ढगाचा पण खूपच आवाज येतोय. आभाळ खूप भरून आला आहे. झाडं पण बघा तुम्ही हे आंब्याचे. हे आंब्याची जे कोय होती ती कोय लावलेली आहे. ती झाडं बघा तुम्ही किती मोठे झाले. एका वर्षात एवढे मोठे झाले ते. एक नाही दोन झाले वाटतं याला, 2 वर्ष. कोय लावली ती वाटलं नव्हतं येईल, पण ती आल्यानंतर बघितलं, त्यामुळे मी ती ड्रामातच लावली होती अशा, तर ती एकदम छान आली आहे. आता माहीत नाही पुढच्या वर्षी त्याला आंबे येतील खायला का. <laughs> आता हे सर्व झाडं मी आता वरती गच्चीवर ठेवणार आहे, टेरेसवर. झालं का नाही बघ ना फोन.
बघू ना, बघू लागलो.
बघा पटकन जाईल त्याची तारीख आजची.
चालू आहे, बघ काय बघू लागलो मी
काय बघताय ते? हे तर मेकअप <laughs> हे मेकअप सामान कोणासाठी घ्यायचंय?
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी घेणार आहे? अरे बापरे, वा वा, लवकर ऑर्डर करा मग. असं काही घेतलंच बरं वाटतं जरा. माझ्याकडं ते काहीच नाही, मी वापरत पण नाही ते केमिकलच्या वस्तू, पण आता एखादे असावं किट. त्यानंतर इकडे आमचा आरू जो आहे तो पण आता असा बघा जरा खराब झाला आहे, याच्यात पाणी लवकर येत नाही, भरतच नाही आहे तो. आता याला पण खोलायचं आहे, कधी वेळ मिळतो यांना. त्यानंतर हे खोलणार आहे. इथे मी चालू करून बघते आता हा चालू होतो का.
काय लागलं?
हे बघा गाईज, ॲमेझॉनवर जवळपास सर्वच याच्यावर डिस्काउंट चालू आहे, कारण आता फ्लिपकार्टला पण आहे वाटतं, ते सांगत आहे.
ॲमेझॉन, फ्लिपकार्टला पण आहे.
तर ते बघतायत, तुम्हाला जे पण घ्यायचं असेल तर तुम्ही ते घेऊन टाका. आता दिवाळी, दसरा असे असले सणवार की त्याच्यावर डिस्काउंट चालूच असतो, तुम्हाला खूप परवडतं त्याच्यावर घ्यायला. तर आम्ही तसंच करतो, ज्यावेळेस दिवाळी, दसरा, फोन असो, कोणत्याही वस्तू असो घरातल्या वगैरे, सगळ्या त्याच्यावर, कपड्यावर, मेकअप किटवर सगळ्यावर डिस्काउंट चालू आहे सध्या. तर ते मला वाटतं रात्री 12 नंतर चालू होतं का ते? 12 नंतर तुम्ही चालू होतं, तुम्हाला 12पर्यंत जागावं लागेल त्याच्यासाठी. काही घ्यायचं असेल तर बूट आहे, शर्ट आहे, पॅन्ट आहे, कपडे सर्वच आहे त्याच्यामध्ये. फोन आहे, आयफोन आहे, आयफोनवर पण डिस्काउंट चालू आहे. आता तो नवीन लॉन्च झाला आहे ना, त्याच्यावर पण चालू आहे वाटतं. चालू आहे विचार माझा पण घ्यायचा, तर बघू आता. आता त्यांनी सगळ्यात पहिलं मला वाटतं बूटच बघताय. कोणासाठी बघताय हा बूट? हे बघा तुम्हाला दाखवते मी इथं आयफोनमध्ये त्यांनी बूट, हां तुमच्यासाठी बघताय, घेऊन घ्या मग.
माझ्यासाठी, माझ्यासाठी.
कधी घालायचा आता हा?
झोपायच्या टायमाला.
<laughs> झोपाच्या टायमाला कुठं शूज घालता का? असे तर चप्पलच घालता तुम्ही कामात नेहमी.
बरं ना.
त्यासाठी तुम्हाला फिरावं लागेल, जावं लागेल बाहेर डोंगरावर, इकडे तिकडे, तेव्हा ते बूट घालायला छान वाटतात. मग स्पोर्ट्ससारखे बूट आहे ते घ्या, तुम्हाला जे जे आवडेल ते ते डिस्काउंट आहे चालू.
डोंगर दऱ्या.
घेऊन.
घ्या मग आता काय करायचं, ऑर्डर करा. पण मग सगळ्यात पहिलं मला पोचा नाही आहे, ते पोचा पण एक ऑर्डर करा, तो पण थोडासा ब्रँडेड करा. जो आपण डीमार्टचा आणला त्याचे दोन्ही पण खराब निघाले होते. तर बघा कितीपर्यंत मिळतोय, थोडासा हेवीच पाहिजे तो असा. आज सुट्टी आहे सर्वांना, सगळ्यांचा चहा पाणी झाला असेल, पण इकडे पाऊस पण खूप चालू आहे. तुमच्याकडे आहे का चालू? तुम्ही मला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पाऊस असल्यामुळं काहीच कामं करावं वाटत नाही आहे. बसली आता चहा पिऊन. आता काय बनवायचं आहे खायला? खायला पण आता साधंच बनवावं लागेल काहीतरी पावसाचं.
खूप छान सेल चालू आहे. सर्वांना जे पण काही घ्यायचं असेल तर ते तुम्ही बघा. 23 तारखेपासून तो सेल चालू होतोय ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती. तुम्हाला लागणाऱ्या वस्तू सर्व तिथं अवेलेबल आहेत. मोबाईल, घरातल्या वस्तू आहेत, त्याच्यानंतर काय जे लागतं तुम्हाला ते सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत आणि कमी पैशात मिळतील 23 तारखेपासून.
23 तारखेपासून. आज किती तारीख आहे?
22.
22 आहे. तर बघा गाईज, तुम्हाला जे पण घ्यायचं आहे तुम्ही ते बघा. रात्री 12 नंतर त्याचा डिस्काउंट चालू असतो वाटतं. तर खूप परवडतं हे फोन वगैरे काही पण वस्तू घ्यायची असेल तुम्हाला, electronics machine, washing machine, TV, तर सर्वच तुम्ही घेऊ शकता. आम्ही डिस्काउंट असल्यावरच घेतो आम्ही. असं दसऱ्याला, दिवाळीला खूपच मोठा डिस्काउंट असतो प्रत्येक वस्तूवर, तर तुम्ही पण बघा.
दसऱ्याला आणि याला असतो तो दसऱ्याच्या 10 दिवस आणि याच्यामध्ये असतो बघा, काय क्रिसमसला असतो, त्याच्यानंतर 15 ऑगस्टला असतो, 26 जानेवारीला असतो. पण सगळ्यात मोठा जो डिस्काउंट जो असतो तो दसऱ्यालाच असतो. तुम्ही ही संधी जाऊ देऊ नका. तुम्हाला ज्या पण गोष्टी बघायच्या आहेत त्या गोष्टी तुम्ही बघा, घ्या.
कारण दसऱ्याला आपण म्हणतो ना,
खूप स्वस्त आणि एकदम वाजवी किमतीत मिळतील आणि खूप छान वस्तू मिळतील. तुम्ही बघा एकदा.
हे बघा गाईज, आधी असं कळालं होतं की सर्वांना सुट्टी आहे, पण आता विराजला मेसेज आला आहे की त्याला कॉलेज आहे म्हणून. त्याच्या कॉलेजला काही सुट्टी नाही, त्यामुळं म्हटलं आता चला आता टिफिन त्याचा बनवावा लागेल. त्यासाठी मी घेतले आहे फ्लावर, आणि फ्लावर मी आता त्याला बनवून देत आहे भाजी, आणि त्यासोबतच पोळ्या. तर मी तुम्हाला दाखवते आता मी फ्लावरचं कशी आधी उकळून घेतली ती. तर हे बघा, मी आता सर्वात पहिले ही फ्लावर जी आहे ती गरम पाण्यात उकळून घेतली आहे, कारण याच्यामध्ये कसं थोडंसं जर आळ्या वगैरे काही असल्या तर मग त्या समजतात, त्यामुळे थोडंसं मी आधी बॉईल करूनच घेते फ्लावर. त्यानंतरच मी याला अशी याची सुकी भाजी बनवणार आहे, ते पण टिफिनसाठी द्यायची आहे म्हणून मला. मग त्यासाठी मी लागणारे आता इथे कापले आहे थोडीशी हिरवी मिरची, हिरवी मिरचीनंतर टोमॅटो, कोथिंबीर आणि बाकीचे सर्वच मसाले मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर मी आता त्याला ही टिफिनसाठी ही भाजी बनवून देणार आहे.
तर आज समीक्षा पण आली आहे आणि ती पाऊस चालू असल्यामुळे तिच्या मम्मीने पण आज काही तिला टिफिन दिला नाही. समीक्षा ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, तर मग ती पण पाचडून येते रोज इंजिनिअरिंगसाठी, तर मग तिच्यासाठी पण टिफिन बनवायचा आहे आणि विराजसाठी पण बनवायचा आहे. तर मग मी आज ही भाजी दोघांना पण देत आहे. त्यासोबतच मी आता इथं पीठ पण मळून ठेवलं आहे आणि आता मी यांना या दोघांच्या छानपैकी अशा पोळ्या पण बनवून देते. हे बघा गाईज, इथे आता फ्लावरची भाजी अशी रेडी झाली आहे. हे बघा, एकदम सुकी बनवली आहे टिफिनसाठी. इथं जर रस्सा बनवला तर मग ते सांडतं ना बॅगमध्ये, त्याच्यामुळे मी अशी बनवली. त्यानंतर मी आता आणखी बनवणार आहे एक शिमला मिरची. चला तर मग आता मी शिमला मिरची बनवते, त्यानंतर याचा टिफिन पॅक करून देते. हे बघा गाईज, आता इथे भाजी पण झाली आहे टिफिनची आणि आता पोळ्या पण टाकते आहे दोघांच्या मी. या अशा पोळ्या त्यांना देते मी आता समीक्षाला आणि विराजला टिफिनला. आज ती पावसातच आली खूप दुरून, तिने काही टिफिन आणला नव्हता, पाचडून आली ती डायरेक्ट कॉलेजसाठी. तर मग आता मी अशा दोघांना 3-3 पोळ्या देते करून. मला असं वाटलं आज सुट्टी, आज टेन्शन नाही डब्याचं, पण नंतर कळालं की त्याचं कॉलेज होतं आज, त्याला काही सुट्टी मिळत नाही इंजिनिअरिंगच्या कॉलेजला. ते पण गव्हर्नमेंटच आहे, पण माहिती नाही कसं काय देत नाही. 17 सप्टेंबरला पण नव्हती त्याला. हे बघा गाईज, आता पाऊस पण बंद झाला आहे आणि आता विराज पण कॉलेजला चालला गेला आहे, त्यांचे टिफिन वगैरे पण सर्व झालेले आहे. चला तर मग आता व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.